तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये मी Komal तुमच्या खूप साऱ्या मनापासून स्वागत करते. तर बघा, चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर हा जो व्ह्यूज तुम्हाला दिसतोय तर हा आहे आमच्या गार्डनमधला, म्हणजेच की बिल्डिंगचं जे गार्डन आहे तिथला. तर आज काय झालं होतं, तर आज होता कौस्तुभचा annual day आणि तो होता संध्याकाळी. तर सकाळ सकाळ घरात आणि घरातले जे काम आहे तर ते पटकन असं आवरलं आणि मुलांना जे आहे तर ते खाली खेळायला घेऊन आले होते, कारण बराचसा जो वेळ होता तो माझ्याकडे होता आणि त्यांना जर त्यांच्या मनासारखे खेळून दिलं तर मुलं जे आहे तर ते चिडचिड करत नाही किंवा वैतागसुद्धा देत नाही. तर बाकीचे जे होते तर बरेचसे मंडळी नव्हते खेळायला, पण हे दोघं बहीण भावंड होते तर त्यांची फुल अशी मस्ती जी आहे तर ती चालली होती. तर ह्या साईडला जे आहे तर अजून बिल्डिंगचं अर्धं काम चालू आहे, तर त्यामुळे इकडे जे आहे अशी खडी वगैरे पडलेली आणि समोरच्या साईडला जे आहे तर ते छानपैकी असं गार्डन केलेलं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर इथे बघा, दादा जिथे जाईन तिथेच आम्हाला जायचं असतं. बऱ्याचशा वेळा तिला दादा जे करेन तेच तिला करायचं असतं. आता त्याची स्लाईड खेळून झाल्यानंतर हिला जे आहे तर ती स्लाईड खेळायची असते. तर इथे बघा, ती जी आहे तर ती बसली होती आता स्लाईडवरती आणि तिची जी धमाल मस्ती आहे तर ती चालूच होती. तर त्यानंतर जे आहे तर तिला जे होतं तर ते जायचं होतं झोक्यावरती आणि ती तिच्या दादाला सांगत होते. तर मध्ये झोका कॅन्सल झाला आणि तिला बसायचं होतं डकवरती. तर हाय हॅलो, कशा आहेत? I hope छानच असाल. तर आज झालेले आहे दुपार आणि दुपारचे वाजलेले आहेत बघा आता तीन. तर आज कौस्तुभच्या शाळेचे आहे तर ते annual dayचं function आहे. तर आम्ही जे आहे तर ते जाणार आहोत function साठी. तर इथे त्याला केलेलं आहे रेडी आणि डोकं वगैरे विंचरलं, तर आम्ही निघणार आहोत. सो त्यांचा annual day कुठे आहे आणि कसं आहे, किती वेळ आहे, तर बघा कौस्तुभचा जो annual day आहे तर तो संध्याकाळी होता, म्हणजेच की सहा वाजता स्टार्ट होणार होता आणि दहाला संपणार होता. तर टू व्हीलरवर दोन मुलं घेऊन यायचं, माऊ खूप छोटी आहे आणि थंडीसुद्धा बऱ्यापैकी आता बाहेर असते, तर त्यामुळे जे आहे तर ते दादाला बोलवलं होतं जाण्यासाठी. आणि संध्याकाळी जे आहे तर ते मिस्टर येणार होते, तर त्यांची सुट्टी जी आहे तर ती संध्याकाळी साडेसहा वाजता होती, पण नॉर्मली काम वगैरे जर असेल तर यायला उशीर होतो, तर त्यामुळे त्यांना म्हटलं की तुम्ही येऊ नका, दादासोबत आहे त्यामुळे. तर इथे आवरून वगैरे आम्ही निघालो होतो. तर त्याचं annual dayचं जे function आहे तर ते घरापासून लांब होतं, म्हणजेच की भोसरीला होतं. भोसरीचं जे अंकुशराव नाट्यगृह आहे आमच्या इथे, तर तिथं त्याचं annual dayचं function वगैरे होतं. तर इथे बघा आतमध्ये जे आहे तर ते आम्ही एंट्री केली होती, म्हणजेच की एखादा सिनेमा हॉल कसा असतो तर त्याच पद्धतीने आतमध्ये होतं. आणि तिथे जे आहे तर ते त्याचं annual dayचं तर शाळेचा बघा इथे पोस्टर वगैरे लावलेला आहे. आणि वेलकमला इतकी छान रांगोळी जी आहे तर ती खूप छान काढली होती. आणि त्यांनी तिथे जे आहे तर ते सेल्फी पॉईंटसुद्धा केलेला होता. तर ह्या साईडला जे आहे तर तो सेल्फी पॉईंट होता. आणि ही बघा तुम्ही पॅरेंट्स लोकांची जी गर्दी आहे तर ती गर्दी बघू शकता. तर खूप मोठ्या प्रमाणात जे आहे तर ती गर्दी बाहेर झालेली होती. तर ज्यांचे डान्स झाले तर ते बऱ्यापैकी आता निघाले होते. तर इथून पुढे जे आहे तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आणि चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीचा जो आतमध्ये आपला हॉल होता तर तो अशा पद्धतीचा होता. तर फायनली मान्यवरांसाठी जे आहे तर त्या चेअर वगैरे किंवा आपले जे दीपप्रज्वलन म्हणतो तर ते करून जी आहे तर ती त्याची सुरुवात झाली होती annual dayची. कारण कोणत्याही गोष्टी किंवा कोणत्याही शुभकार्य करताना, एखादा कार्यक्रम ठेवताना सर्वात अगोदर दीपप्रज्वलन जे आहे तर ते बऱ्यापैकी केलं जातं आणि होतं.
हे बघ कसं निवांत झोपले.
तर इथंसुद्धा तसंच होतं.
काय काय घेऊन देणं.
तर ह्या शाळेची मला एक गोष्ट खूप आवडली.
कोण हो?
तर बघा ह्या शाळेचं जे annual dayचं function होतं ते फर्स्ट ते फोर्थ स्टँडर्डपर्यंतच होतं.
थोडी अशा पिंक शेड येते का?
आणि त्यानंतर पुढचे जे क्लास आहेत नाईन्थ स्टँडर्डपर्यंत तर त्याचं दुसऱ्या दिवशी होतं.
To begin this special event, we are going to present something that
कारण खूप सारे मुलं आणि इतक्या वेळ जे आहे तर ते मुलं राहू शकत नाही किंवा थांबत नाही. तर त्यासाठी तर इथे बघा एक गोष्ट ही आवडली की इथे बघा तुम्हाला जे मान्यवर दिसतात ते तर शाळेचे ट्र ट्रस्टी होते आणि प्रिन्सिपल मॅम होत्या आणि दोन गेस्ट होते. तर हे जे बाकीचे आहेत तर ते हे चार पॅरेंट्स लोकं होते. तर पॅरेंट्स लोकं कशासाठी बघा, तर पॅरेंट्स लोकं जे आहेत तर ज्या पॅरेंट्सची मुलं टॉपर होते तर त्याच पॅरेंट्सच्या लोकांना इन्व्हिटेशन केलं होतं. तर ही जी गोष्ट आहे तर ती मला खूप आवडली. तर ते सगळं झाल्यानंतर तबलावादन झालं आणि त्यानंतर छान अशी गणेशाच्या डान्सने जी आहे तर ती कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर बघा गाणं खूप छान आहे, पण नॉर्मली जर व्हॉइस ओव्हर दिला किंवा गाणं जे आहे तर ते कॉपीराईटचा क्लेम लागतो. तर त्यासाठी ह्या ज्या सॉन्गचे किंवा डान्सचे जे गाणे आहेत तर ते मी यामध्ये टाकले नव्हते. तर हा डान्स होता फर्स्ट स्टँडर्डच्या मुलाचा आणि खूप छान होता. तर लहान मुलांना टमाटर वगैरे किंवा आता जे नवीन नवीन बडबड गीतं जे आहेत तर ते आवडतात, तर बऱ्यापैकी त्याच्यावरतीच डान्स होता. तर इथे बघा हा होता सोलो डान्स. तर मध्ये मध्ये जे आहे तर ते अशा पद्धतीचे थोडेफार डान्स होते की जेणेकरून पॅरेंट्स लोकांचंसुद्धा जे आहे तर ते मनोरंजन होईल. पण बघा प्रत्येक पॅरेंट्स लोकांना जे आहे तर ते आपापल्या मुलांचा डान्स बघायची जास्त उत्सुकता असते. बऱ्याचशा बाबतीत किंवा बऱ्याच वेळेस जे आहे तर ते असं घडतं. तर हा खूप सारा एन्जॉय झाल्यानंतर मध्ये एकदा जो आहे तर तो घेतला होता ब्रेक. कारण मध्ये जे आहे तर ते सत्कार वगैरे टीचर लोकांचे किंवा बेस्ट टीचर अवॉर्ड किंवा बेस्ट मावशी काका, कारण ही स्कूल जी आहे तर ती बऱ्यापैकी मोठी आहे आणि खूप सारे मावशी आणि काका त्या स्कूलमध्ये कामाला आहेत. तर बघा एखाद्या माणसाने जर भरभरून केलं तर त्यालासुद्धा देणं आपलं भाग आहे. तर असंच काहीसं यांच्या बाबतीत होतं. तर ते सगळं इथे सत्कार वगैरे जे आहे तर ते कंटिन्यू चालूच होते असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर खूप सारा जो एन्जॉय आहे तर बघा अशा मुलांच्या कार्यक्रमाला जर गेलं तर आपलेसुद्धा लहानपणीचे दिवस आठवतात असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर आमचेसुद्धा जे annual day आहे किंवा आमचे function वगैरे तर याच्या मुलांसोबत जे आहे तर ते आपण एन्जॉय करून घेतो असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर सगळं झाल्यानंतर जे आहे तर ते आता फायनली चालू झाला होता कौस्तुभचा डान्स. तर बघा त्याचं गाणंसुद्धा खूप छान होतं. तर त्याचं गाणं जे आहे तर ते वडिलांवरती होतं. तर प्रत्येक क्लास वाईज जे आहे तर ते प्रत्येक वेगवेगळ्या सॉन्गवरती बरेचसे गाणे जे आहेत तर ते प्रिपेअर केलेले होते. तर बघा दरवेळेस आईचं जे आहे तर ते बऱ्याच ठिकाणी बोललं जातं किंवा आई आपण प्रत्येक वेळेस सांगत असतो की माझी आई हे करती ते करती, पण नॉर्मली वडील जे करतात तर ते पटकन दिसून येत नाही किंवा दिसतच नाही असं म्हणायला देखील काय हरकत नाही. कारण ते दिवसभर ऑफिसला जातात आणि संध्याकाळी आल्यानंतर ते सुद्धा दमलेले असतात, मुलांना वेळ देणे. तर ह्या साऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या ह्या सॉन्गमधून समोर आलेल्या होत्या की मुलांना तुम्ही थोडंफार वेळ देत जा किंवा मुलांसोबत खेळा. हे जे स्टेज आहे ह्या स्टेजला मुलांना आईवडिलांची खूप सारी गरज असती. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या तर ह्या त्याच्या डान्समधून आणि त्याचं जे सॉन्ग होतं तर त्या सॉन्गमधून पेरेंट्स लोकांना दाखवण्यात आल्या होत्या. तर प्रत्येक डान्समधून जे आहे किंवा प्रत्येक सॉन्गमधून कोणती ना कोणती गोष्ट जी आहे तर ती घेण्यासारखी होती असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर त्या मुलांच्या स्टेज वाईज किंवा त्यांच्या वयावाईज जे आहे तर ते प्रत्येकाला सॉन्ग दिले होते आणि प्रत्येक ठिकाणी जे आहे तर ते तसंच केलं होते की जेणेकरून मुलांना किंवा पॅरेंट्स लोकांना त्यामधून संदेश भेटेन. सो अशा पद्धतीचे जे आहेत तर ते त्यांचे डान्स होते. तर हा सगळा डान्स एन्जॉय केल्यानंतर माऊ जी आहे तर ती खूप वैतागलेली होती, कारण ह्या सगळ्या गोष्टी करायला जी आहे तर अराऊंड दोन अडीच तीन तास सहज गेलेले होते आणि इतक्या वेळ लहान मुलं जी आहेत तर ती एका जागेवरती बसूच शकत नाही.